सांगलीत काँग्रेसचे जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्यासाठी सांगली जिल्हा युवक काँग्रेस महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार. प्रदेश युवक काँग्रेसचे प्रभारी अजय चिकारा. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे प्रभारी माननीय अजय चिकारा यांनी सांगली जिल्हा युवक काँग्रेसची महत्त्वपूर्ण आढावा बैठक सांगली येथे घेतली. यावेळी आगामी विधानसभा निवडणुकांच्या संदर्भामध्ये त्यांनी मार्गदर्शन केले. राष्ट्रीय युवक काँग्रेसचे व प्रदेश युवक काँग्रेसचे कार्यक्रम राबवून तळागाळात युवक संघटन मजबूत करावे. चलो वार्ड चलो पंचायत कार्यक्रम गावागावात जाऊन युवक काँग्रेसचे हे उपक्रम प्रभावीपणे राबवण्याच्या सूचना दिल्या. यावेळी सहप्रभारी एहसान खान, ऋत्विक धनवट, शंभूराजे देसाई यांनीही संवाद साधला आणि उपयुक्त सूचना दिल्या. यावेळी सांगली जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर सुशील गोतपागर यांनी सांगली जिल्हा युवक काँग्रेसच्या कामासंदर्भात आढावा दिला. तसेच आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पलूस, कडेगाव, जत, सांगली, मिरज या विधानसभेत विशेष कार्यक्रम राबवले जातील अशी माहिती जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुशील गोतपागर यांनी दिली. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष सुजित लकडे, राजू वलांडकर, सरचिटणीस निखिल सुतार, आरिफ मालगावे, गनी मुलानी, सुशांत साळुंखे, शहाबाज पठाण, प्रदेश सचिव विनयप्पा कांबळे, पलूस कडेगाव विधानसभेचे अध्यक्ष प्रमोद जाधव, जत विधानसभेचे अध्यक्ष आकाश बनसोडे, तासगाव कवठे महांकाळ विधानसभेचे अध्यक्ष विशाल शिंदे, मनोज कांबळे यांचेसह सांगली जिल्ह्यातील युवक काँग्रेसचे बहुसंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. स्वागत प्रमोद जाधव यांनी केले तर आभार राजू वलांडकर यांनी मानले.